सदलगा अन्नपूर्णेश्वरी को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. 38.11 लाखाचा निव्वळ नफा, 11% लाभांश. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या मनोगतात केले जाहीर. आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या व नीट परीक्षेत उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थिनीला अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशन मार्फत पूर्ण वैद्यकीय शैक्षणिक खर्चाची जबाबदारीही उचलली. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली, आमदार गणेश हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली अन्नपूर्णेश्वरी को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, सदलगा या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. केवळ 8 वर्षात वेगवेगळ्या ठिकाणी आठ शाखा निर्माण करून 41 कोटी 54 लाख रुपये ठेवी जमा करून जनसामान्यांचा विश्वास संपादन केलेल्या संस्थेने केलेली प्रगती खरोखर अतुलनीय आहे. आणि आपल्या संस्थेनं शेती, उद्योग, शिक्षण, व्यवसाय इत्यादी क्षेत्रात कर्ज उपलब्ध करून देऊन समाजात स्थैर्य निर्माण करून अन्नपूर्णेश्वरी संस्थेनं सर्वसामान्य जनतेच्या मुखात अन्नाचा घास भरवलाय, असं मत प्रास्ताविकात HR Syed यांनी केलं. आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले की अन्नपूर्णेश्वरी या संस्थेनं समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करून समाज सबलीकरण करण्याचा एक मानस आपल्या संस्थेच्या उद्दिष्टात आहे, असं नमूद केलं आणि त्या दृष्टीनं संस्थेची वाटचाल योग्य दिशेनं चालू आहे, असं त्यांनी आवर्जून सांगितलं. यावेळी व्यासपीठावर सन्माननीय अरुण देसाई, मोहनरावजी शितोळे, रमेश देसाई, माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, बाबांना संमत शेट्टी, सतीश पाटील, अभयकुमार पाटील, उदयकुमार पाटील, सुमेरू पाटील, प्रकाश अनुरे, महादेव मधाळे, उदय पाटील, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, गजाभाऊ पाटील, उदय बदनिकाई, भीमराव माळगे, संतोष नवले यांच्यासह विस्तारित शाखेचे सभासद बांधवांसह संचालक, सदस्य, कर्मचारी व इतर ठेवीदार, हितचिंतक बहुसंख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांना कार्यक्रमानंतर स्नेहभोजन देण्यात आलं. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.